नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून सातत्याने सोने दरातील घसरण सुरूच आहे. दरम्यान दिनांक 18 डिसेंबर रोजी पुन्हा सोने दरात घट दिसून आली. प्रति तोळा सोने 495 रुपयांनी स्वस्त झाले आहे, तर चांदी प्रति किलो 599 रुपयांनी घसरली आहे, असे इंडियन बुलियन ज्वेलर्स असोसिएशनचे आज दिलेल्या दरात स्पष्ट केले आहे. गुंतवणूकदार शेअर बाजारातील गुंतवणुकीकडे वळल्याने सोने चांदी बाजारात ही स्थिती पाहायला मिळत आहे. मित्रांनो, दिलेल्या अपडेटनुसार सोन्याचा दर घसरला असून तो 61,872 रुपये प्रति 10 ग्राम असा आहे. यापूर्वी शुक्रवारी हा सोना दर 62,367 रुपये प्रति 10 ग्राम इतका होता. त्यामुळे आज सोन्याचा दर 495 रुपये प्रति 10 ग्राम इतका घसरला आहे. याच महिन्यात सोमवारी 4 डिसेंबरला सोने दराने उच्चांक गाठला होता. या दिवशी सोने भाव हा 63,281 रुपये प्रति 10 ग्राम इतका होता, तर चांदी दर हा सध्या प्रति किलो 73,674 रुपये आहे. तर यापूर्वी चांदी दर हा 74,273 रुपये प्रति किलो होता. दरम्यान चांदी दरात देखील 599 रुपयांची घसरण झाली आहे. गुरुवारी 30 नोव्हेंबर 2023 रोजी चांदीने 76,934 इतका उच्चांक गाठला होता. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.